नमस्कार, मी प्रमिला, आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीपासून आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे भजी बनवणार आहोत. ही भजी तुम्ही गाड्यावरती नेहमी खाल्ली असेल, पण गाड्यांवरती जेव्हा ही भजी बनवली जाते त्यामध्ये भरपूर प्रमाणात सोडा वापरला जातो. आज आपण ही भजी बनवताना सोडा किंवा इनो काहीही न घालता ही भजी बनवणार आहोत. चला तर पाहूया भजी कशी बनवायची. तर आपल्याला मुगाच्या डाळीची भजी बनवायची आहे, त्यासाठी मी दोन वाट्या मुगाची डाळ घेतली आहे. चांगली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. मैत्रिणींनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहताय, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ पटकन पाहायला भेटतील. तर ही डाळ आपल्याला चार ते पाच तास भिजत ठेवायची आहे.
डाळ बुडेल इतकं पाणी घालून आपण भिजत ठेवूया.
आणि तुम्हाला जर नाश्त्यासाठी सकाळीच भजी बनवायची असतील तर काय करायचं, रात्रीचंच डाळ भिजत घालायची, म्हणजे चांगली डाळ भिजते. येथे माझी चार ते पाच तासामध्ये डाळ चांगली भिजली आहे. आता या डाळीमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. नंतर या डाळीमधले मी दोन ते तीन चमचे डाळ अशी साईडला काढून ठेवली आहे वाटीमध्ये. या डाळीचा आपण नंतर उपयोग करणार आहोत, आपण भजी करण्यासाठी याचा उपयोग करणार आहोत. आता उरलेली डाळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घ्यायची आहे. वाटताना आपण जास्त बारीक पेस्ट करायची नाही, नाहीतर काय होतं, भजी आपली सॉफ्ट होत नाही, कडक होतात. तर वाटताना आपण ही काळजी घ्यायची. आणि डाळ वाटताना आपल्याला यामध्ये पाणी जराही घालायचं नाही, न पाणी घालता आपण जेवढं होईल तेवढी ही डाळ वाटून घ्यायची. तर ही डाळ मी दोन बॅचमध्ये चांगली वाटून घेते. वाटलेली डाळ आता मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सगळी डाळ मी वाटून घेतली आहे. आपण यामध्ये एक मसाला घालणार आहोत, त्यासाठी दोन चमचे मी धणे घेतले आहे आणि एक चमचा जिरे घेतले आहे. धणे आणि जिरे मी भाजून घेतले आहे. नंतर यामध्ये एक मोठा आल्याचा तुकडा कट करून घेतला आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी यामध्ये घातल्या आहे. तिखट तुम्ही जसं खाल त्यानुसार मिरचीचं प्रमाण हे कमी जास्त करायचं आहे. हे मिक्सरला आपण चांगलं वाटून घेऊया. यामध्ये सुद्धा आपण पाणी नाही घालायचं, असंच वाटून घ्यायचं. हे वाटलेलं वाटण आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण जी मुगाची डाळ मिक्सरला बारीक केली त्यामध्ये वाटीत ठेवलेली डाळसुद्धा मिक्स करायची. ही डाळ घातल्यामुळे आपण भजी खातो तेव्हा ती दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात. आता हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं, हाताने शक्यतो फेटायचं, म्हणजे कसं ते हलकं फुलकं होतं. फेटताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ज्या दिशेने आपण फेटायला सुरुवात केली आहे त्याच दिशेने आपल्याला पाच मिनिटापर्यंत हे चांगलं फेटून घ्यायचं आहे.
डाळ चांगली फेटल्यामुळे आपल्या ह्या डाळीच्या मिश्रणाचा कलर बदली होतो. सुरुवातीला आपल्या ह्या डाळीच्या मिश्रणाचा कलर पिवळा होता आणि आता हा सफेद झाला आहे. कलर सफेद होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामुळे एक काय होणार माहिती आहे का, आपली जी भजी तयार होणार आहे ते आतून एकदम सॉफ्ट होणार आहे आणि आपल्याला खाण्यासाठी ती खूप मजेदारही लागणार आहे. ही काळजी घेतली तर तुमची भजी कुठेही फसणार नाही, अगदी गाड्यावर भेटतात तशीच तुमची भजी तयार होणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघितलं तर तुम्हाला दिसेल की आपल्या ह्या मिश्रणाचा रंग कसा बदली झाला आहे. आता यामध्ये वाटलेल्या मिरचीचं वाटण घालायचं. नंतर एक मोठा कांदा मी येथे बारीक कट करून घेतला, तो यात घातला आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे. अर्धा चमचा मी हळद पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे रंग येण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळं आपण आता एकत्र मिक्स करूया. यामध्ये तुम्हाला जर ओवा वगैरे घालायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. मुगाची भजी करताना कांदा अवश्य घाला, यामुळे भजी ही सॉफ्ट होण्यासाठी अजूनही मदत होते आणि चवीला खूपच छान लागते. तर हे सगळं मिश्रण आता माझं तयार झालं आहे. बेसन पिठाची भजी आपण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने मुगाच्या डाळीची भजी तुम्ही करून बघा. पचायला हलकी असतात आणि करायलासुद्धा सोपी आहेत, झटपट होतात, त्यामुळे हे तुम्ही भजी एकदा करून बघा. भजी तळण्यासाठी तेल गरम करायला कढईत ठेवलं आहे. त्यामधलं एक पळी भरून, छोटीशी पळी भरून तेल या मिश्रणामध्ये घालायचं. गरम तेलामुळे आपली भजी ही छान खुसखुशीत होतात, आतून सॉफ्ट होतात. आपण यामध्ये सोडा नाही घालणार आहे, फक्त तेल घालूनसुद्धा आपली भजी खूप छान होतात. तेल घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. भजीसाठी हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. तेल गरम करायला ऑलरेडी आपण ठेवलेलंच आहे. यामध्ये ही भजी छोट्या छोट्या आकारामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायची. सुरुवातीला आपण तेल चांगलं गरम करायचं, नंतर भजी घालताना मीडियम गॅसवरती ही भजी घालून घ्यायची. आणि परत एकदा थोडासा गॅस मोठा करायचा आणि भजी आपल्याला दोन्ही साईडने चांगली खरपूस अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. म्हणजे कशी भजी आतमध्ये चांगली भाजली जातात. आणि ही भजी कशी लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात, अगदी मोठे माणसंसुद्धा आवडीने ही भजी खातात. आपण ही भजी बनवली तर आतमध्ये सॉफ्ट आहेत, त्यामुळे वयस्कर व्यक्तीसुद्धा ही भजी खाऊ शकतील. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही भजी पटकन बनवू शकता आणि खायला खूप मजेदार लागतात. गरम गरम खाल्ले तर खूपच भारी लागतात. त्यामुळे अशा प्रकारे एकदा तरी तुम्ही ही मुगाची भजी करून बघा. या पद्धतीने सोडा न घालता एकदा तुम्ही भजी ही करून बघा, खरंच तुम्हाला खूपच आवडतील आणि वरतून कुरकुरीत झाली आहे, त्यामुळे खाण्यासाठी खूपच छान लागतात. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल ही भजी कशी तयार झाली आहे. एक भजी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, आतून किती सॉफ्ट झाली आहे.
तर आजची ही मुगाची भजी मी बनवलेली तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि कमेंट जरूर करा. तर पुन्हा आपण भेटूया अशीच एक नवीन रेसिपी अगदी झटपट होणारी. तोपर्यंत बाय बाय.